भावांनो, स्वागत आहे आपल्या डेली अपडेट या युट्यूब चॅनल. तर मित्रांनो, आपण जे आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की दहा ते पंधरा जुलैमध्ये महाराष्ट्रामध्ये पाऊस जे कसं राहणार आहे. तर मित्रांनो, आजचा जो हवामान अंदाज आहे तो पंजाबराव डख यांनी दिलेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला जे ते एकदम फ्रीमध्ये तुम्हाला हवामान अंदाज हवे असतील व्हॉट्सअपवरती एकदम फ्रीमध्ये, तर तुम्हाला बघा काय करायचं आहे, डिस्क्रिप्शनमध्ये दिले ऑफिशियल वेबसाईटवरती येऊन जायचे. त्यानंतर तुम्हाला कोणती जी पोस्ट असेल ते ओपन करायचे. ओपन करताच तुम्हाला खालती बघा एक व्हॉट्सअपचा लोगो मिळेल, त्या लोगोवरती क्लिक करताच तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप जे ते जॉईन होऊन जाताल आणि त्यानंतर तुम्हाला डेली एकदम फ्रीमध्ये इथं हवामान अंदाज इथं मिळत राहतील. ओके, तर बघा मित्र, राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाची आणि मोठी कामाची बातमी समोर येत आहे. ही बातमी आहे की मोसमी पावसासंदर्भात. खरे तर गेल्या काही दिवसापासून मोसमी पावसाचा जोर कमी झाला आहे. काल राज्यातील काही भागांमध्ये जोराचा पाऊस झाला आहे, मात्र अजूनही अनेक ठिकाणी जोरदार पावसाची प्रतीक्षा आहे. काल विदर्भ, कोकण आणि मध्य महाराष्ट्राच्या घाटमाथ्यावर चांगला पाऊस झाल्याची माहिती समोर येत आहे. उर्वरित महाराष्ट्रात पा महाराष्ट्रात मात्र हलका ते मध्यम पाऊस झाला आहे. दरम्यान आज भारतीय हवामान खात्याने राज्यातील कोकण आणि घाटमाथा परिसरातील काही जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता वर्तवली आहे आणि विदर्भात देखील जोरदार पाऊस होणार असा अंदाज आहे. अशातच आता ज्येष्ठ हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांचा एक नवीन अंदाज समोर आला आहे. पंजाबराव यांनी सांगितल्याप्रमाणे गेल्या काही दिवसापूर्वी त्यांनी चार पाच जुलै विदर्भ आणि सहा जुलैपर्यंत मराठवाड्यात पाऊस येईल असे म्हटले होते. यानुसार मराठवाड्यापर्यंत पाऊस दाखल झाला आहे. विशेष म्हणजे आता पा पाऊस जे उत्तर महाराष्ट्र, सातारा, सांगली आणि मराठवाड्यातील ज्या राज्या भागात अजून पाऊस आलेला नाही तिथेही जोरदार पाऊस सुरू होण्याची शक्यता आहे. या भागात आठ नऊ जुलैला पाऊस परत सक्रिय होणार असे, तसेच त्यांनी राज्यात अकरा जुलैपर्यंत पाऊस पडतच राहणार असे म्हटले आहे. पंजाबरावांनी या आपल्या नवीन हवामान अंदाजात दहा जुलैपासून ते पंधरा जुलैपर्यंत राज्यात जेथे चांगला जोरदार पावसाची शक्यता वर्तवली आहे. ते म्हणतात की ते म्हणतात की या कालावधीत दरवर्षी चांगला पाऊस पडत असतो, यामुळे यंदासुद्धा या कालावधीत चांगला पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर दहा ते पंधरा जुलै दरम्यान राज्यात अनेक ठिकाणी जोराचा पाऊस पडणार आहे, पंजाबरावांनी आपल्या नवीन अंदाजात स्पष्ट केले आहे. तसेच त्यांनी या वर्षी संपूर्ण जुलै महिन्यातच चांगल्या जोराचा पाऊस राहणार, पावसाचे प्रमाण जेथे समाधानकारक राहणार असा आशावाद पुन्हा एकदा व्यक्त केला आहे. जुलैमध्ये सोळा तारखेला आणि वीस तारखेला कमी दाबाचा पट्टा तयार होत होईल आणि या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे राज्यात चांगला पाऊस होण्याची शक्यता त्यांनी वर्तवली आहे. विशेषतः पंधरा ते सोळा जुलै दरम्यान राज्यात मुसळधार पाऊस पडणार असे त्यांनी म्हटले आहे. तसेच त्यांनी आपल्या नवीन अंदाजात जुलै महिन्यात पावसाचा खंड पडणार नसल्याचे स्पष्ट केले आहे. निश्चितच जर पंजाबरावांचा हा अंदाज खरा ठरला तर जोरदार पावसाच्या प्रतीक्षात असणाऱ्यांना नक्कीच मोठा दिलासा होणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचा आपला काही आजचा हवामान अंदाज होता. तर मित्र, भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.